brahmaputra जगातील पंधरावी सर्वात लांब नदी आणि नववी सर्वात मोठी नदी. मुळात अनेकदा आपण brahmaputraचं नाव चुकून brahmaputra असं घेतो, जे की चूक आहे. brahmaputra ही नदी नसून हा नद आहे. म्हणजेच काय तर तो नदी प्रणाली प्रकारातला पुरुष आहे. त्यामुळेच या पुरुष असलेल्या नदला ब्रह्म यांचं पुत्र असं म्हटलं गेलंय. पण तुमच्या माहितीसाठी आपण तिला नदीच म्हणू. भारतातील नद्यांशी प्रत्येक जण आध्यात्मिक, धार्मिक आणि नैसर्गिक कारणांनी जोडला गेलाय. त्यामुळे प्रत्येक नदीला भारतातलं एक वेगळंच महत्त्व आहे. पण brahmaputraच्या बाबतीत खूप आधीपासूनच सावळा गोंधळ आहे. कारण ही नदी tibet म्हणजेच आजचा चीन, नंतर भारतात आणि त्यानंतर बांगलादेश अशी वाहत नंतर बंगालच्या उपसागराला मिळते. चीन सोबत आपली आधीपासूनच बनत नाही. त्यातच चीनने जगातलं सर्वात मोठं धरण याच brahmaputra नदीवर बनवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे भारतासाठी ही धोक्याची घंटा असल्याचं म्हटलं जातंय. पण आधीच बलाढ्य धरण बनवणारा चीन आता पुन्हा नवीन धरण बांधून इतर देशांना बुचकळ्यात का पाडतोय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. चीनने brahmaputra नदीवर जगातलं सर्वात मोठं धरण बांधण्याची योजना जाहीर केल्यामुळे भारताची चिंता वाढली. याचं कारण म्हणजे ती जवळपास पन्नास टक्के tibetमध्ये वाहते. त्यामुळे या नदीवर आमचा हक्क आहे हे चीन नेहमीच सांगत आलंय. चीनमध्ये तिला यारलुंग सांगपो म्हणतात. सध्या चीन आणि भारताचे मिळून या नदीवर जवळपास बारा धरणं आहेत. पण चीनचा नवा धरण प्रकल्प फक्त भारतासाठी नाही तर भविष्यात बांगलादेशासाठीही काळजीचा ठरणार आहे. या भव्य धरणामुळे brahmaputra नदीच्या प्रवाहावर परिणाम तर होणारच आहे, पण धरण क्षेत्रातल्या भौगोलिक स्थितीचं प्रचंड नुकसान होण्याची चिन्ह आहेत. मात्र चीननं या धरणावर ठाम भूमिका घेत भारतातील brahmaputraच्या प्रवाहावर कोणताही परिणाम होणार नाही असं सांगितलंय. त्यासाठी हा प्रकल्प हाती घेण्यापूर्वी संपूर्ण वैज्ञानिक पडताळणी केल्याची ग्वाही सुद्धा चीन सरकारनं दिली आहे. हे धरण जगातलं सर्वात मोठं धरण असणार आहे आणि यासाठी चीन तब्बल तेरा पॉईंट सात बिलियन युएस डॉलर्स इतका खर्च होण्याचा अंदाज आहे. याचं नाव चीननं यारलुंग झांगबो असं ठेवलंय. मात्र हे धरण किती पर्यावरणपूरक असेल याबाबत शंका व्यक्त करण्यात येते. भविष्यात या धरणातील पाण्याच्या दबावामुळे हिमालयीन प्रदेशात टेक्टोनिक प्लेट सीमेवर सतत भूकंप होण्याची भीती आहे. असं झालं तर भारतातील सीमा भागातील प्रदेशाला मोठा धक्का उत्पन्न होऊ शकतो. काहीतरी भव्य दिव्य करून स्वतःसोबत इतरांचं नुकसान करावं ही चीनची जुनीच सवय. महत्त्वाचं म्हणजे चीन ज्या ठिकाणी हे धरण बांधत आहे ते भारताच्या जवळच आहे. याच स्थानावरून brahmaputra नदी arunachal pradeशात आणि नंतर बांगलादेशापर्यंत वाहत जाते. हे धरण जिथे होतंय तो भाग tibetसाठीही महत्त्वाचा मानला जातो. या भागात तसेच सतत भूकंप येतच असतात. त्यामुळे धरणामुळे जमिनीवर येणाऱ्या प्रेशरमुळे भूकंपांना आयतं आमंत्रण मिळू शकतं. मात्र या धरणाचं आणि यावर उभारण्यात येणाऱ्या जलविद्युत प्रकल्पांचं बांधकाम शास्त्रीय पद्धतीने पडताळणी करण्यात आलं असून याचा कुठलाही परिणाम पर्यावरणावर होणार नाही असं चीन म्हणतंय. यासोबतच brahmaputra नदीच्या जलस्रोतांवर कसलाही परिणाम होणार नसल्याचं चीनकडून सांगण्यात आलंय.
मुळात brahmaputra नदीचा भारतात येणारा प्रवाह मार्गच पूर्णपणे धोक्यात येऊ शकतो. हे धरण पूर्ण झाल्यावर त्यापासून साठ हजार मेगावॅट वीज निर्मित होणार आहे. tibetमधून जेव्हा ही नदी अरुणाचल प्रदेशात प्रवेश करते, जिथे ती सियांग म्हणून ओळखली जाते, assam मध्ये ती दिबांग आणि लोहित यांसारख्या उपनद्यांशी जोडली जाते आणि नंतर तिला brahmaputra असं म्हणतात. शेवटी brahmaputra नदी बांगलादेशात प्रवेश करते आणि बंगालच्या उपसागराला मिळते. चीनला या धरणातून प्रचंड ऊर्जा स्रोत निर्माण करायचा आहे. चीन आपला फायदा करून घेईलच, पण भारतावर आणि tibetवर त्याचा घातक परिणाम होणार आहे. सध्या भारताचा अक्साई चीन हा भाग चीनच्या ताब्यात आहे. त्यातच अरुणाचल प्रदेशावरही गेल्या कित्येक वर्षांपासून चीनचा डोळा आहे. त्यामुळे या धरण प्रकल्पाच्या माध्यमातून arunachal pradesh बळकावण्याचा चीनचा डाव आहे का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. हे धरण झाल्यावर अरुणाचल प्रदेशमधील शेतीसाठी महत्त्वाचा असणाऱ्या गाळाचा प्रवाह विस्कळीत होण्याची देखील भीती आहे. तसंच धरण परिसरात नदीच्या प्रवाहात होणारे बदल पाहता येथील जैवविविधतेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. आधीच या भागात मोठ्या प्रमाणात भूस्खलन होत असतं, त्यामुळे या भागातील सुपीक जमीन तर नष्ट होईलच, पण इथले शेतकरीही हवालदिल होतील. त्यामुळे हे धरण जगातलं सर्वात मोठं धरण असा कितीही गाजावाजा केला तरी त्याचा परिणाम या पुढच्या काही वर्षात नक्कीच पाहायला मिळणार आहे. भारत यावर आता काय निर्णय घेत आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.